नमस्कार, मी दुर्गेश्वर देव्या रमेश सूर्याजी, युवा रक्ताचा संघटना अध्यक्ष व रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्य. आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून गेली 8 ते 10 वर्ष रुग्णांसाठी सेवा करत आहोत. आरोग्य सुविधाच्या बाबतीत ज्या ज्या समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून अनेक आंदोलने केली व ती आंदोलने यशस्वी पण केली. असंच हे सामाजिक कार्य करत असताना या ठिकाणी ज्यावेळी आपण समाजासाठी लढत असतो, समाजाच्या समस्या सोडवत असतो, तर त्या ठिकाणी कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती लागते. तर ती राजकीय इच्छाशक्ती मिळण्यासाठी म्हणून आज जी आपल्या सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तर त्या निवडणुकीमध्ये मी स्वतः उमेदवार म्हणून इच्छुक आहे. आणि ह्या ह्या मी इच्छुक होण्यासाठी मला इकडच्या सर्व जी या जनतेसाठी आजपर्यंत मी ज्यांच्यासाठी सुखादुःखात त्यांच्या प्रसंगात धावलो, त्यांच्यासाठी जी मदत केलेली आहे, त्याच्यासाठी म्हणून ते सांगतायत की मतदार जे आहेत ते एक आपल्या मताच्या आशीर्वादरूपी म्हणून आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहणार आहोत, तू यावेळी या निवडणुकीला उभा राहा, सक्षमपणे आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहू, असं आज हे इकडचे मतदार सर्व लोक सांगतायत. तर या सर्वसामान्य जनतेच्या आधारावर आज मी पूर्णपणे ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. आणि मी जर कुठच्या पक्षाचं जर पाठबळ मिळेल तर मी 100% पक्षासोबत, पक्षाचं एकनिष्ठेने काम करत त्या पक्षासोबत उभा राहून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरं जाणार आहे. आणि या 100% मला माहिती आहे की माझ्या विजयाची मला मला खात्री आहे, कारण जर सर्वसामान्य जनतेचा जर आशीर्वाद आपल्यासोबत असेल तर त्या ठिकाणी त्या उमेदवाराचा विजय हा निश्चितच असतो. त्यामुळे मी या मतदारांच्या विश्वासावर या निवडणुकीसाठी उतरणार आहे.